नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पोहरा देवीला येणारे नरेंद्र मोदी हे पहिले पंतप्रधान, बंजारा समाजाचा काँग्रेसने अपमान केल्याचा आरोप, आघाडीवरही साधला निशाणा. काँग्रेस देशातील सर्वात बेमान आणि भ्रष्ट पक्ष, विकास रोखणाऱ्यांना सत्तेपासून दूर ठेवा, पंतप्रधान मोदींचा महाविकास आघाडीवर हल्लाबोल. तिसऱ्या आघाडीमुळे माझी झोप उडाली, शरद पवार यांचा संभाजीराजे छत्रपतींना टोला, भयंकर अस्वस्थ असल्याचे म्हणत उडवली खिल्ली. राष्ट्रवादी काँग्रेसचे भायखळा तालुका अध्यक्ष सचिन कुर्मी यांची अज्ञात हल्लेखोरांकडून हत्या. महिला अत्याचाराविरोधात एकत्र या, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांचे आवाहन. भिवंडीतील लॉजिस्टिक गोदामाला भीषण आग, अग्निशमन दलाच्या सहा गाड्या घटनास्थळी दाखल. काँग्रेस खासदार चंद्रकांत हांडोरेंच्या मुलाने दुचाकीला उडवले, दुचाकीस्वार गंभीर जखमी, गणेश हांडोरे याला अटक. शरद पवारांनी तात्पुरती पळवाट शोधली, आरक्षणाची मर्यादा पंच्याहत्तर टक्के केल्याने प्रश्न सुटत नाही, बाळासाहेब सराटे यांची टीका. आणि राज्यात एन आय ए आणि ए टी एसची मोठी कारवाई, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि मालेगावमधून तरुण ताब्यात, देशविघातक कृत्यांमध्ये सहभागी असल्याचा संशय. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. पाली येथील बिंदुसरा मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरला असून ओसंडून वाहत आहे. त्यामुळे बीड शहरातील तसेच धुळे ते सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतुकीमुळे तलावाच्या सांडव्यावरून वाहणारे पाणी पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी होत आहे. मात्र याचवेळी काही हौशी पर्यटक सांडव्यातील भिंतीवरून जीव धोक्यात घालून चालताना दिसत आहेत, तर काही धरणाच्या भिंतीवर बसून फोटो सेशन करत आहेत, तर काही जण धरणाच्या पाण्यात उड्या मारत आहेत. त्यामुळे बिंदुसरा धरण पाणलोट क्षेत्र अंतर्गत प्रतिबंध क्षेत्रात अपघात, दुर्घटना अथवा अनुचित प्रकार घडण्याची दाट शक्यता आहे. म्हणून आवश्यक त्या उपाययोजना करण्यात यावी अशी लेखी तक्रार सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी जिल्हाधिकारी बीड, तहसीलदार बीड, कार्यकारी अभियंता पाटबंधारे विभाग क्रमांक तीन बीड, पोलीस निरीक्षक ग्रामीण पोलीस स्टेशन बीड यांना केले आहे. सोमवार रोजी बिंदुसरा धरणाच्या सांडव्याच्या डोहातील पाण्यात बुडून मृत्युमुखी पडलेल्या ओंकार शिंदे आणि शिव पिंगळे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून सुरक्षित पर्यटन करावे यासाठी संदेश दिला जाणार आहे. बीड शहर पोलीस स्टेशनच्या डीबी पथकास माहिती मिळाली की राजुरी वेस डीसीसी बँकेच्या पाठीमागील बाजूस एका पत्र्याच्या खोलीमध्ये दोन इसम शिंदी ताडी दारू विकत असून त्यांच्याजवळ तलवार असून ते दहशत निर्माण करीत आहेत.
अशी माहिती मिळताच प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षक निकम, रियाज शेख, पोलीस नाईक वायकर, पोलीस शिपाई परजणे, पोलीस शिपाई सय्यद असे बातमी मिळालेल्या ठिकाणी बारा वाजून दहा मिनिटांनी जाऊन छापा मारला असता सदर ठिकाणी दोन इसम सुनील बनशी भोसले राहणार बबलेश्वर मंदिराजवळ धोंडीपुरा बीड व अक्षय बंडू भेटे राहणार पोस्टमन कॉलनी अंबिका चौक शाहूनगर हे मिळून आले. त्यांच्या ताब्यात दोनशे लिटर सिंधी ताडी तयार दारू, एक लोखंडी तलवार असा एकूण एकवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदर इसमावर पोलीस स्टेशन बीड शहर येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक बीड सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विशंभर गोल्डे बीड आणि पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. बीड शहर व जिल्हाभरात चालू असलेल्या बिर्याणी हाऊस येथे अवैधरित्या दारू विक्री तसेच ग्राहकांना अवैधरित्या दारू पिण्यासाठी बिर्याणी हाऊस चालकांकडून जागा उपलब्ध करून दिल्या जात असल्याबाबत गोपनीय माहिती बीड पोलिसांना मिळाली होती. त्यावरून पोलीस अधीक्षक श्री अविनाश बारगळ यांनी काल दिनांक चार दहा दोन हजार चोवीस रोजी बीड जिल्ह्यातील बिर्याणी हाऊसवर छापे टाकून कारवाई करण्याच्या सूचना सर्व पोलीस ठाणे प्रभारी यांना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने बीड जिल्ह्यातील पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी व अंमलदारांमार्फत पोलीस ठाणे हद्दीतील अडोतीस बिर्याणी हाऊसवर छापे टाकून एकूण चार लाख त्रेचाळीस हजार एकशे पंचावन्न रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी दारूबंदी अधिनियम अंतर्गत एकूण अडोतीस गुन्हे दाखल करण्यात आले आहेत व एकूण अडोतीस आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, दुसऱ्या अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके, सहाय्यक पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू, कमलेश मीना, उपविभागीय पोलीस अधिकारी बीड विशंभर गोल्डे, उपविभागीय पोलीस अधिकारी गेवराई नीरज राजगुरू, उपविभागीय पोलीस अधिकारी अंबाजोगाई अनिल चोरमले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ, शिवाजी बंटेवाड, मारुती खेडकर, एस एम जाधव, मझहर सय्यद, बालक कोळी, प्रशांत महाजन, विनोद घोळवे, रामराव पडवळ, संभाजी ढोणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मधुसूदन घुगे, सोमनाथ नरके, मंगेश साळवे, भार्गव सपकाळ, अमन सिरसट, अनिल खोडेवाड, भाऊसाहेब वाघमोडे, मच्छिंद्र शेंडगे, अनमोल केदार, राजकुमार ससाने व पोलीस अंमलदार यांच्या मदतीने यशस्वीरित्या पार पाडण्यात आली. पोलिसांनी बिअर शॉप्या, बिर्याणी हाऊसेस यांच्या झाडाझडत्या घेतल्या आहेत, परंतु शहरातील ज्या कॅफेमध्ये बसून शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी मरकटचाळे करतात अशा कॅफेचा नंबर कधी लागणार असा प्रश्न शहरातील सामान्य नागरिकांना पडला आहे.
बीड शहरातील बार्शी रोडवरील हॉटेल गोल्डन चॉईसमध्ये काल दिनांक चार ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वेगवेगळ्या जातीची जोडपी गेल्याची अफवा शहरात पसरल्यामुळे एका धर्मातील लोक या लॉजच्या समोर जमा होऊन लॉजमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत गोंधळ घालत तुफान राडा करत होते. पोलिसांनी वेळेवरच हस्तक्षेप केल्याने पुढील अनर्थ टळला. त्या चौघांना पोलिसांनी ताब्यात घेऊन बीड शहर पोलीस ठाण्यात चौकशीसाठी घेऊन जात असतानाच संतप्त जमावाने त्या जोडप्यांवर पोलिसांच्या वाहनावर हल्ला करण्याचा प्रयत्न केल्याने काही काळ तणावाची परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली होती. त्यामुळे जमावातील काही जणांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत. त्या जोडप्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांची अधिक तपासणी करत वयाबाबत पुरावा पाहिला असता त्यातील एक मुलगी अल्पवयीन असल्याची माहिती समोर आल्याने त्या मुलावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अल्पवयीन जोडप्यांना व मुलींना रूम दिल्याप्रकरणी हॉटेल गोल्डन चॉईसच्या मॅनेजरवर देखील गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आहे. बीड शहरात अग्रमाधवी महिला मंडळातर्फे अग्रसेन जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच घटस्थापनेच्या दिवशी जयंती निमित्ताने अग्रमाधवी महिला मंडळ बीडतर्फे नृत्य, नाटक, मोफत मेडिकल चेकअप असे विविध कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले. तसेच मुलींना स्वसंरक्षणाचे धडे देखील देण्यात आले. अग्रसेन महाराजांना समाजवादाचे प्रणेते म्हणून ओळख कशा प्रकारे मिळाली ते पथनाट्याद्वारे दाखवून देण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अग्रमाधवी महिला मंडळ आणि पुरुष सदस्यांनी प्रचंड मेहनत घेतली. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.